नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, प्रेम आणि नातेसंबंधातील रोचक मानसशास्त्रीय तथ्य. तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल जितके अधिक बोलता त्या व्यक्तीच्या प्रेमात पडण्याची शक्यता तितकीच जास्त असते. काही लोक नकली फुलांसारखे असतात, दुरून सुंदर वाटतात, पण जवळ गेल्यावर कळते की ते किती निरुपयोगी आहेत. प्रेम तेव्हाच खरे असते जेव्हा काहीही ठीक नसते, प्रत्येक गोष्ट तुम्हाला त्रास देत असते, पण तरीही तुम्हाला परत परत तीच व्यक्ती हवी असते. आत्मप्रेम खूप महत्त्वाचे आहे. स्वतःशी कठोर किंवा असभ्य बनू नका. जर तुम्ही भूतकाळात काही चुका केल्या असतील तर त्याबद्दल माफी मागा आणि त्या विसरून जा. स्वतःला कधीही जास्त दोष देऊ नका. प्रेम हा एक प्रकारचा नशा आहे आणि तो कोकेनसारखा व्यसन लावणारा असतो. एकदा का प्रेमाची सवय लागली तर ते थांबवणे कठीण होते. तुम्हाला ते नेहमीच अधिक हवेसे वाटते. संशोधनानुसार सरासरी एका क्रशचे आयुष्य फक्त चार महिने असते. जर तो त्यापेक्षा जास्त काळ टिकत असेल तर याचा अर्थ तुम्ही खरोखर प्रेमात आहात. खरी प्रेमकथा बनवण्यासाठी कोणताही संबंध किमान चार महिने टिकला पाहिजे. जेव्हा दोन लोक प्रेमात असतात आणि तीन मिनिटे एकमेकांच्या डोळ्यात पाहतात तेव्हा त्यांची हृदयगती एकसंध होते. आयुष्यात दोन प्रकारच्या लोकांपासून नेहमीच दूर राहा मित्रांनो. एक अहंकारी आणि दुसरा खूप व्यस्त. अहंकारी व्यक्ती तुम्हाला फक्त स्वतःच्या गरजेनुसार आठवेल आणि व्यस्त व्यक्ती फक्त स्वतःच्या सोयीनुसार बोलेल. जेव्हा तुम्हाला कळते की कोणीतरी तुम्हाला आवडते तेव्हा तुमच्या मनाचा एक छोटासा भागही त्यांना आवडू लागतो, जरी पूर्वी त्यांच्याबद्दल तुमच्या मनात कोणतीही भावना नव्हती. एका संवधना संशोधनानुसार जेव्हा एखाद्या महिलेला समजत नाही की एखादा पुरुष तिच्यावर किती प्रेम करतो तेव्हा ती त्याच्याकडे अधिक आकर्षित होते. जेव्हा तुम्ही कोणाच्या खूप जवळ जाता तेव्हा तुम्ही त्याच्या आवाजाला आपल्या मनात ऐकू शकता, अगदी त्याचे संदेश वाचतानाही. जर एखाद्या मुलीला एखादा मुलगा आकर्षक वाटत असेल किंवा ती त्याच्यावर प्रेम करत असेल तर ती उंच आवाजात बोलेल. या उलट पुरुषांना जर एखादी स्त्री आकर्षक वाटत असेल तर त्यांचा आवाज मवाळ करतात. जे जोडपे दिस दिवसाला किमान दहा मिनिटे एकत्र हसत घालवतात त्यांचे नाते अधिक मजबूत होण्याची शक्यता असते. जेव्हा एखादा मुलगा एखाद्या मुलीला आवडतो तेव्हा तो तिच्या डोळ्यात पाहतो, पण जेव्हा एखाद्या मुलीला एखादा मुलगा आवडतो तेव्हा ती त्याच्याकडे पाहण्याऐवजी दुसरीकडे पाहू लागते. त्या गोष्टीवर प्रेम करू नका जिच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही. जी गोष्ट तुमच्याकडे नाही तिचा तिरस्कार करू नका. जी गोष्ट तुम्ही दाखवू शकत नाही ती बोलू नका आणि जी गोष्ट तुम्हाला ठाऊक नाही तिचे मूल्यांकन करू नका. ज्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता त्यांच्याशी जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त काळ बोलला नाही तर तुम्हाला घराची आठवण यायला लागते.
जर कोणाला खरंच तुम्हाला भेटायचं असेल तर ते कारण शोधतील, मार्ग काढतील आणि प्रयत्नही करतील. मित्रांनो, त्यानंतर मानसशास्त्र सांगते की जो व्यक्ती तुम्हावर खरे प्रेम करतो तो तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही, मग परिस्थिती कितीही कठीण असली तरीही. जेव्हा तुम्ही कोणावर खरं प्रेम करता तेव्हा वय, अंतर, उंची आणि वजन या फक्त संख्याच असतात. खरे प्रेम करणारे व्यक्ती आपले प्रेम मिळवण्यासाठी दहा वर्षाहून अधिक काळ वाट पाहू शकते. कधीकधी हे पन्नास वर्षांपेक्षाही जास्तही असते. खरे नाते ते असते जिथे तुम्ही एकमेकांशी काहीही आणि सर्व काही बोलू शकता. ना कोणते रहस्य ना कोणते खोटे. एखाद्यावर प्रेम करणे आणि त्याच्या बदल्यात प्रेम मिळवणे यामुळे शरीरात ऑक्सिटोसिन नावाचे संप्रेरक रुवते, ज्यामुळे जखमा लवकर बऱ्या होतात. सन्मान हा आरशासारखा असतो. जितकं तुम्ही इतरांना द्याल तितकाच तो तुमच्याकडे परत येतो. जे फक्त म्हणतात की ते तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. जर ते त्यांच्या कृतीने दाखवतात त्यांच्यावर विश्वास ठेवा. प्रेम मिळवणे ही सर्वात सुंदर गोष्ट आहे. ते कमावणे सर्वात कठीण आहे आणि ते गमावणे सर्वात वेदनादायक असते. तुमचा वेळ त्यांच्यासाठी द्या जे तुम्हाला निस्वार्थ प्रेम करतात. त्यांच्यासाठी वाया घालू नका जे फक्त त्यांच्या सोयीप्रमाणे प्रेम करतात. जे लोक तुम्हाला नाकारतात तेव्हा निराश होऊ नका. चांगल्या गोष्टी त्या लोकांकडून नाकारल्या जातात ज्यांना त्या मिळवण्याची लायकी नसते. मुलगे तेव्हाच खरे पुरुष होतात जेव्हा त्यांना समजते की जर ते काही मूल्य दिले नाही तर कोणीही त्यांची काळजी करत नाही. तुम्ही ज्या व्यक्तीला आवडता तिला जास्त वेळ दुर्लक्ष केल्यास तुम्ही अजून जास्त त्यांच्या प्रेमात पडता. ज्या व्यक्तींवर तुम्ही खरे प्रेम करता त्या व्यक्तींकडून प्रेम मिळवणे म्हणजे पोटात फुलपाखरं उडाल्यासारखं वाटतं. जो व्यक्ती तुमच्यावर खरे प्रेम करतो तो कोणत्याही कारणांशिवाय तुम्हाला दोन गोष्टी नक्की देईल. मित्रांनो, त्या म्हणजे आहेत की कोणत्याही परिस्थितीत वेळ आणि कायम सन्मान. फक्त कोणत्याही अज्ञात व्यक्तींच्या डोळ्यात वारंवार पाहिल्यास तुम्ही आणि ती व्यक्ती प्रेमात पडू शकता. कोणालाही आपल्याविषयी खूप जास्त सांगू नका. जसे जसे लोक तुम्हाला अधिक ओळखतील तसतसे ते तुमचा जास्त फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. पुरुष स्वतःला चांगले दाखवण्यासाठी खोटे बोलतात, तर महिला सहसा इतरांच्या भावना दुखवण्याचे टाळण्यासाठी खोटे बोलतात. आकर्षक लोक अधिक बुद्धिमान वाटतात, जरी ते खरे बुद्धिमान नसले तरी. याला हॅलो इफेक्ट म्हणतात. एखाद्या नात्यात जर भांडण किंवा वाद होत नसतील तर ते दोघांच्या असलेल्या कमी सारस स्वारस्यांचे लक्षण असते. जे लोक एकमेकांची खरोखर काळजी घेतात ते कधीकधी वाद घालतात. लोक तुमची नेहमीच प्रशंसा करतील अशी अपेक्षा करू नका.
जर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही तुमच्या आनंदावर दुसऱ्यांना नियंत्रण ठेवण्याची संधी देत आहात. कधीही कोणाकडे भीक मागू नका. जेव्हा तुम्ही लोकांकडे विनवण्या करता तेव्हा ते स्वतःला शक्तिशाली समजतात आणि तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवतात. जे लोक खराब मूडमध्ये असतात ते सोशल मीडियावर अशा लोकांना शोधतात, अधिक वेळ घालवतात ज्यांची परिस्थिती त्यांच्यापेक्षा अधिक वाईट असते. कोणत्याही वादात जिंकण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे प्रश्न विचारणे. यामुळे समोरच्या व्यक्तीला त्यांच्या स्वतःच्या तर्कातील चुका दिसू लागतात. कर्म सांगते, आपण एखाद्या व्यक्तीचे खरे मूल्य ओळखू शकत नाही जोपर्यंत ती फक्त आठवण बनून राहत नाही. वागणूक ज्ञानापेक्षा मोठी असते, कारण जीवनात अनेक प्रसंग येत असतात जिथे ज्ञान अपयशी ठरते, पण योग्य वागणूक परिस्थिती सांभाळू शकते. पूर्ण सत्य जाणून घेतल्याशिवाय कधीही कोणाबद्दल मत बनवू नका. तुम्हाला वाटू शकते की तुम्ही समजले आहात, पण कदाचित तसे नसते. आपला मेंदू नकारात्मक गोष्टी लक्षात ठेवण्यात अधिक सक्षम असतो, कारण त्याने आपण स्वतःला सुरक्षित ठेवावे ही त्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते. जो व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करतो त्याला कधीही दूर लोटू नका, कारण आजच्या काळात सत्यप्रेम मिळवणे कठीण झाले आहे. ज्ञान तुम्हाला ताकद देईल, पण चांगला स्वभाव तुम्हाला सन्मान मिळवून देईल. खरं नातं ते असतं जिथे तुम्ही एकमेकांना उन्नत करता, आधार देता आणि विश्वास ठेवता. त्यांची शांती बना, त्यांची समस्या नाही. बेबी असे संबोधल्याने महिलांच्या मेंदूवर सकारात्मक परिणाम होतो, त्यामुळे त्यांच्या भावनात्मक तणावात झटपट आराम मिळतो. कधीकधी जे लोक तुमच्याशी बोलत नाहीत तेच तुम्हाला खरोखर हवे असतात. नाईंटी वन पर्सेंट लोक आता त्या व्यक्तीचे मित्र राहिलेले नाहीत ज्याला ते कधीकाळी आपला सर्वोत्तम मित्र म्हणत होते. माणसाचा मेंदू बहुतांश वेळ आठवणी पुन्हा पुन्हा अनुभवण्यात आणि त्यांना परत जिवंत करण्याच्या इच्छेमध्ये घालवतो. आरोग्य नेहमी औषधाने सुधारत नाही, तर मनशांती, हृदयाची शांती आणि आत्मशांतीमुळे सुधारते. हसू आणि प्रेम यातूनच खरा आनंद मिळतो. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल ते कोणी कोणावर प्रेम करते का, त्यांच्या डोळ्याकडे पहा, कारण जेव्हा आपण प्रेमात असतो तेव्हा आपली बुबुळे पंचेचाळीस टक्केपर्यंत फिरतात. तर मित्रांनो, खरंच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.